डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम या ठिकाणी अशा पद्धतीने.
अहमदपूर अंबाजोगाई महामार्गावर हे कार जळत असताना आपल्याला दिसत आहे. हे सर्वात अगोदर अहमदपूर शहरातले ज्यांना कवी म्हणतात, ज्यांना विद्रोही कवी आहेत, प्राध्यापक अकबर लाला सर यांना ही गाडी प्रथमतः दिसलेली आहे आणि त्यांनी या ठिक घटनास्थळी भेट देऊन या ठिकाणी जी जळत असलेली कार आहे या कारला त्यांनी अग्निशमन दलाला फोन केलेला आहे. अग्निशमन दलाचे जवान या ठिकाणी गाडी घेऊन उपस्थित आहेत. पोलीस प्रशासनही या ठिकाणी उपस्थित झालेलं आहे. या ठिकाणी जीवितहानी झाली नसल्याचंही समजतंय, परंतु अवघ्या दहा मिनिटांमध्ये या कारचा अशी असा बट्ट्या बाजलेला आहे, आपण पाहू शकता. आणि या कारमधील कोणीतरी शिक्षक उपस्थित होते असं समजतंय आणि त्यांना अहमदपूरच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल केल्याची या ठिकाणी बातमी आहे. अहमदपूर अंबेजोगाई महामार्गावरील ही घटना आहे.